चुकीचं आहे.
अजून चौकशी.
कुणाचाही बोर्ड लावला असेल, कुणाचाही बोर्ड कोणीही लावला असेल तर त्याच्यात शाई फेकणं हे अतिशय चुकीचं आहे. ज्यांनी कोणी केलं असेल त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
बारामती लोकसभा मतदारसंघावरती येऊया. तुमच्या विरोधात सुनेत्रा पवार लढणार अशी चर्चा आहे. अद्यापपर्यंत त्याला अधिकृत दुजोरा मिळाला नाही. काय म्हणजे आजच
महादेव जानकर देखील लढणार अशी शक्य.
हो, ही लोकशाही आहे हो, कोणीही लढतं, ही लोकशाही आहे.
म्हणजे
आणि माझा आग्रह राहील की लोकशाहीमध्ये विरोधक हा असलाच पाहिजे आणि तो पण दिलदार असला पाहिजे. नाही तर काय लोकशाही कशाची आहे, दडपशाही नाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक विषयाला विरोध आणि चर्चाही झालीच पाहिजे. दडपशाहीने नाही, लोकांना दम द्या वगैरे असल्या गोष्टी महाराष्ट्राला शोभत नाहीत. आणि कोण करत असेल तर आम्ही पूर्ण ताकदीने शांततेच्या मार्गाने महात्मा गांधींचा आदर्श ठेवून त्याचा आम्ही विरोध करू.
सुनेत्रा पवारांच्या फ्लेक्सवरती बारामती तालुक्यातल्या कराटी येथे शाईफेक करण्यात आली आहे. कसं
पण कोणी केली आहे त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. हे चुकीचं आहे.
अज्ञातांनी केली अजून चौकशी.
कुणाचाही बोर्ड लावला असेल, कुणाचाही बोर्ड कोणीही लावला असेल तर त्याच्यात शाई फेकणं हे अतिशय चुकीचं आहे. ज्यांनी कोणी केलं असेल त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.